bogus divyang सध्या महाराष्ट्रामध्ये धास्तावलेले आहेत, परेशान आहेत, हे मात्र नाकारून चालणार नाही. आणि याच्या मागचं सगळ्यात मुख्य कारण म्हणजे दिव्यांग सचिव तुकाराम मुंढे साहेब यांनी प्रत्येक जिल्हा परिषदेचा सीईओंना दिव्यांगाची फेर तपासणी दिलेले आदेश आणि त्याच्यानंतर चालू झालेलं काम, याच्यापैकी काही जिल्ह्याचा आढावा घेण्यासाठी आज आपण भेटतोय. पण या बोगस दिव्यांगांनी किती बोगसगिरी केली या सगळ्या गोष्टीत म्हणजे शासनाचं संकेतस्थळ हायजॅक करून पण bogus divyang, bogus U D I D card काढले गेले, अशा प्रकारचे प्रकार आहेत. आणि या सगळ्या गोष्टीबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोलतोय. मी डॉक्टर लड्डा, दैनिक लोकप्रश्न सह महाराष्ट्र न्यूज बुलेटिन. व्हिडिओच्या सुरुवातीला आपण भंडारा या ठिकाणचं प्रकरण घेऊ. भंडारा येथील धडाडीचे पत्रकार विजय क्षीरसागर यांनी दोन वर्षापूर्वी बोगस दिव्यांग प्रकरण बाहेर काढलं होतं. यांच्याकडं पंचवीस संशयित बोगस दिव्यांगाची यादी, ती यादी त्यांनी शासनाला, अधिकाऱ्यांना, जिल्हाधिकाऱ्यांना सुपूर्द केली आणि त्याच्यानुसार तपासणी होणं जरुरी. या यादीचा जर थोडासा बारकाईने अभ्यास केला तर या यादीमध्ये दोन हजार तीन, दोन हजार सात, दोन हजार नऊ ज्या वेळेस मिळालेले ते अठरा डिजिटचे U D I D cards त्या यादीमध्ये ज्यावेळेस आपण त्यांचे नाव नावं पाहतोय आणि त्यांच्या समोरचं दिव्यांग प्रमाणपत्र पाहतोय त्यावेळेस लिहिलेले आहेत. सगळ्यात मोठा प्रश्न इथून सुरुवात होते. दोन हजार तीन, दोन हजार सात आणि दोन हजार नऊ ला U D I D card बनतच नव्हतं. स्वावलंबन संकेतस्थळानुसार U D I D card, U D I D certificate बनतच नव्हतं. मग कलेक्टर महोदयांच्या या यादीमध्ये हे कसं काय लिहून आलं? त्याच्याच बरोबर दोन हजार दोन च्या अपंग प्रमाणपत्राबद्दल आतापर्यंत चौकशी का झाली नाही? याच्यामध्ये दोन हजार दोनचं एक दिव्यांग प्रमाणपत्र आहे. हे सगळे जे प्रमाणपत्र आहेत ना, सात, दोन, तीन, नऊ हे प्रमाणपत्र मात्र महाराष्ट्र शासनाने दिलेले आहेत. बरेच प्रमाणपत्र एका फॉर्मेटवर हाताने लिहून दिलेले आहेत. मग या प्रमाणपत्राच्या प्रत्येक प्रमाणपत्र धारकांनी मात्र स्वतःची नोंद U D I D ला करणं बंधनकारक आहे. जर तुम्ही दिव्यांग असाल, जर हे सगळे खरे दिव्यांग असतील तर यांना या सगळ्या गोष्टीची माहिती असेल, माहिती असून पण लपवून ठेवायचंय, कारण कुठं ना कुठंतरी घोडं पेंड खात आहे. त्याच्याच बरोबर काही ठिकाणी शहरामध्ये लिहिलंय तांत्रिक बाबीमुळे प्रलंबित काही प्रलंबित U D I D card आहे. मग याच्याबद्दल नेमक्या काय हालचाली झाल्या, कोणती तांत्रिक बाब होती, याच्याबद्दल कुठे चौकशी केली, आणि जर या सगळ्या तांत्रिक वगैरे बाबी आहेत तर त्यांचे पगार का थांबवले नाहीत, त्यांना दिव्यांग हक्क अधिनियम दोन हजार सोळाच्या कलम नंबर एक्क्याण्णव नुसार त्यांच्यावर का कारवाई केली नाही, या अनेक गोष्टी अनुत्तरित राहतात. तपासात गेलेला असताना अहवालच मिळाला नाही असं लिहिलेलं आहे. कसा नाही होत अहवाल? तपासणी केली आहे ना, मग अहवाल आतापर्यंत का प्राप्त नाही झाला? मग त्या जिल्हाधिकाऱ्यांनी त्या मेडिकल ऑथॉरिटीला का नाही विचारलं? हा एक प्रश्न सगळ्यात महत्वाचा येतो. बारा आठ दोन हजार पंचवीस रोजीच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या फेर तपासणी आदेशाचे पुढे काय झाले? बारा आठ दोन हजार पंचवीस ला दिली होती जिल्हाधिकाऱ्यांनी फेर तपासणीचे आदेश. नेमकं त्याचं पुढं काय झालं? ते आदेश देताना त्यांनी हे पत्र अधिष्ठाता वैद्यकीय तपासणी मंडळ नागपूर यांना लिहिलं होतं. पण आम्हाला कळालेल्या माहितीनुसार वैद्यकीय तपासणी मंडळ नागपूरच्या ऐवजी या सगळ्या दिव्यांगजनाची तपासणी ही जिल्हा बोर्डाकडून करण्यात आली आणि त्याच्यात चक्क लिहिण्यात आलं की या एकवीस पैकी एकवीस कुठून काढले, पंचवीसची यादी होती, या एकवीस पैकी bogus divyang आहेत. जर असं होणार असेल तर मग बोगस दिव्यांगाची चौकनी चौकशी हा फक्त फार्स राहतोय का असं म्हणायला जागा आहे. आणि हे सगळं असताना कहर, याच्यातला सगळ्यात मोठा कहर, चौकशीसाठी हे दिव्यांग आहेत, यांची चौकशी पूर्ण नाहीये, यांचा अहवाल प्राप्त नाहीये, तरी पण या दिव्यांगजनांना पदोन्नती मिळाली आहे. म्हणजे ऑलरेडी आताच तुम्ही खरे का खोटे हे ठरवायचं राहिले, तरी पण तुम्हाला पदोन्नती कशी मिळते आणि कोण देतं हा सगळ्यात मोठा सर्व खऱ्या दिव्यांगजनाच्या मनात आलेला प्रश्न. याच्याच बरोबर आणखीन एक बाब यवतमाळचे समोर येते. यवतमाळ जिल्हा परिषदेचे मुख्याधिकारी जे मंदार पत्के आहेत यांनी सोमवारपासून दिव्यांग तपासणी सुरू केली किंवा पडताळणी सुरू केली आणि या पडताळणीमध्ये सोमवारी यांच्या समोर एकशे शहात्तर ऑनलाईनवाले आणि पंचवीस ऑफलाईनवाले दिव्यांग हजर झाले, तर मंगळवारी यांच्या समोर दोनशे सहा ऑनलाईनवाले आणि चाळीस ऑफलाईनवाले दिव्यांग हजर झाले. एकंदरीत जर विचार केला ऑफलाईन पासष्ट हजर झाले, नेमकं ह्यांनी ऑनलाईन का केलं नव्हतं? तपासाची सुरुवात इथून व्हायला पाहिजे. मग सुरू केलं नव्हतं तर ज्या ज्या विभागामध्ये हे नोकरी करत होते त्या त्या विभागाला याची दखल का घ्यावी वाटली नाही? एवढं मोठं सगळं सविस्तर लिहिलंय, ऑनलाईन करून घेणं, आता ह्यांचं ऑनलाईनच नाही तर आधार लिंक कुठं असणार आहे? अशा अनेक गोष्टी आहेत. आणि ह्याच्यातले जे काही गैरहजर कर्मचारी आणि हे पासष्ट यांच्या सगळ्यावर कडक कारवाई होणं जरुरी, कलम नंबर एक्क्याण्णव नुसार. याचं एक पाऊल मुख्याधिकारी साहेबांनी उचललंय आणि यांना प्रत्येकांना शो कॉज नोटीस, म्हणजे हे पासष्ट जे आहेत ऑफलाईन वाले यांना पण, जे गैरहजर राहिले त्यांना पण शो कॉज नोटीस देण्यात आली. याच्याच बरोबर अहिल्यानगर आपल्याला सगळ्याला परिचित असणारे दोनच जिल्हे होते, Beed आणि अहिल्यानगर. Beed आणि अहिल्यानगर सारखी दिव्यांग प्रमाणपत्रामध्ये बोगसगिरी महाराष्ट्रात झाली नसेल. अहिल्यानगरमध्ये तर कहर, अहिल्यानगरच्या शासकीय संकेतस्थळ म्हणजे सिव्हिल हॉस्पिटलच्या त्याचं जे पोर्टल आहे ते कोणीतरी हायजॅक केलं, अरे क्या बात है. आणि ते हायजॅक केलेल्या पोर्टलनुसार त्या पोर्टलचा वापर करून bogus U D I D card card तयार केले म्हणजे सगळ्यात मोठी डोकेदुखी ही अहिल्यानगरची आहे. बर, या अहिल्यानगरच्या प्रकरणामध्ये सावली दिव्यांग संघटनेचे बाबासाहेब महापुरे यांनी हा हे प्रकरण मागील दोन वर्षापासून लावून धरलंय. काय झालं त्याचं, पण त्याच्या आता कुठेतरी फळ मिळतंय किंवा कुठेतरी काहीतरी चांगलं होईल असं वाटतंय. कारण की अहिल्यानगरचे जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी मात्र दोन दिवसापूर्वी एक मीटिंग घेतली. त्या मीटिंगमध्ये बाबासाहेब महापुरे हे स्वतः हजर होते आणि त्या मीटिंगमध्ये जिल्हाधिकारी यांनी दोन हजार एकवीस ते दोन हजार चोवीस पर्यंतच्या युडीआयडी कार्डची पडताळणी करण्याचे आदेश दिले. आता फक्त एवढ्यावरच थांबू नका, फक्त युडीआयडी कार्डची पडताळणी करून काही होणार नाही. ज्यांनी ऑनलाईन केलं नाही हे सगळ्यात मोठे दोषी आहेत, यांची पडताळणी होणं जरुरी आहे. युडीआयडी कार्ड देत असताना मेडिकल बोर्डने केलेले केस पेपर्स, त्या केस पेपरची त्या ठिकाणची नोंद आणि त्याचबरोबर स्वावलंबन वेबसाईटवर युडीआयडी कार्ड बनवल्यानंतर तिथं आणखीन एक गोष्ट असते, डायग्नोस्टिक शीट. त्या डायग्नोस्टिक शीटला पण तुम्ही डाउनलोड करणं जरुरी आहे आणि त्या शीटवर डॉक्टरचं नाव लिहिलेलं, दोन हजार अठरा एकोणीस मध्ये डॉक्टरचं नाव नाही लिहिलेलं, का नाही लिहिलं माहित नाही, पण ज्या डॉक्टरने तपासलं, ज्या डॉक्टरने रोगनिदान केले त्या डॉक्टरचं नाव त्या ठिकाणी येणं गरजेचं असताना पण ते त्या ठिकाणी नाही. याच प्रकरणामध्ये Topkhana police station, Shevgaon police station, Rahuri police station या ठिकाणी विविध पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल असताना आतापर्यंत या बोगसगिरी करणाऱ्या दिव्यांगजनावर नेमकी कोणती कारवाई झाली हा मात्र प्रश्न अनुत्तरित आहे. यासाठी नगर जिल्ह्याचे एस पी, नगर जिल्ह्याचे कलेक्टर यांनी या गोष्टीत मात्र प्राधान्याने लक्ष देऊन हा विषय संपवणं गरजेचं आहे. आणि त्याच्याच बरोबर दोन हजार चोवीस मध्ये bacchu kadu prahar संघटनेचे यांनी स्वतः फार मोठी जवळजवळ चारशे दिव्यांगजनाची यादी दिली होती. विविध जिल्ह्यातील दिव्यांगजनाचा त्या ठिकाणी समावेश आहे, त्या ठिकाणी नावं आहेत. आता या भंडाऱ्याच्या प्रकरणामध्ये आणखीन झेडपीमध्ये जे भंडाऱ्यामध्ये दिव्यांग आहेत त्यांची पण नावं त्या ठिकाणी आहेत. पण नेमकं काय झालं यासाठी दिव्यांग कल्याण आयुक्तालय तर्फे एक पत्र काढण्यात आलं जिल्हाधिकारी यांना. त्या पत्रावर तारीख पण नाहीये, कुठल्या तारखेला ते पत्र काढलं होतं, पण पत्र काढून ऑर्डर देण्यात आली की अशी अशी सगळी तपासणी करा आणि याच्यामध्ये जर तपासणी नाही झाली तर बच्चूभाऊ कडू आंदोलन करतील. हे सगळं होत असताना पण नेमकं त्याच्याबद्दल आतापर्यंत काय झालंय हा मात्र शोधाचा विषय आहे. दिव्यांग तपासणीसाठी कोणीतरी ऑर्डर दिली की त्याचा फार्स करणे, त्याच्यानंतर तो जो बाजार मांडला तो मांडणे, नेमकं हे किती दिवस चालणार आहे हा मात्र प्रश्न खऱ्या दिव्यांगजनाच्या मनात आहे. आज आम्ही लोकप्रश्नातर्फे सर्व महाराष्ट्रातील जिल्हा परिषदेच्या सीईओंना विनंती करतोय, तुकाराम मुंढे साहेबांनी जे तुम्हाला आदेश दिलेत त्या आदेशाचं तंतोतंत पालन व्हावं आणि हे जे सगळे बोगस दिव्यांग आहेत हे खड्यासारखे शोधून बाहेर काढावे आणि या प्रत्येक बोगस दिव्यांगावर गुन्हा दाखल करत असताना दिव्यांग हक्क अधिनियम दोन हजार सोळा च कलम नंबर एक्क्याण्णव नुसारच गुन्हा दाखल करावा. आजच्या व्हिडिओत एवढंच मित्रांनो. आणखीन दिव्यांग हिताचं एखादा नवीन व्हिडिओ जर भेटला किंवा या तपासणी दरम्यान पुढे काय काय हालचाली होतात ते जर भेटलं तर त्या सगळ्या इत्थंभूत गोष्टी लोकप्रश्न तुमच्या समोर घेऊनच येईल. नमस्कार.